G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
आज पंधरा ऑगस्ट एकोणऐंशीवा वर्धापन दिन कर्जत तहसील ऑफिससमोर प्रांतसाहेब यांच्या हस्ते झेंडावंदन झाले. त्याच्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व जनता, सर्व अधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. तसेच आमचे नेते साहेब यांच्या आशीर्वादा आशीर्वादाने, यांच्या पुण्याईने आपल्या कर्जत तालुक्याला, अहिल्यानगर जिल्ह्याला, त्यात आपल्या कर्जत तालुक्याला प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब, एस पी साहेब, पी आय साहेब हे व इतर इतर सर्व सर्वच अधिकारी आपल्याला जनतेची कामं करायसाठी रामजी शिंदे साहेबांनी चांगले अधिकारी दिले आहेत. कधी मध्ये माझ्याकडून चुकतो बरं का, मी सगळे शहानिशा शेतकऱ्यांनी फोन केला की मी सगळे शहानिशा करत नाही आणि सगळी शहानिशा करत नाही गेल्यामुळे मला त्रास होतो, मी अधिकारात जास्त त्रास देतो. पण नंतर नंतर मला अधिकारी फोन येतात, हे जेवढ्यांना तुम्ही जास्त जास्त त्रास देतो.
आम्हाला बी आम्हाला बी देत आम्हाला बी देत.
गेले जेवढे साहेब पत्रकार चुकले कधी कधी त्यांच्याकडून चुकत नाही, पण जे आमच्या पक्षाविरोध बातमी लावतात त्यांना मी त्यामुळं इतका त्रास देतो. त्यांना म्हणतो तुम्ही आमच्या पक्षाका विरोधात बोलता, पण त्यांची बातमी खरी असती, पण त्यांना मी त्रास देतो. तसंच मी आता इथून पुढे
आता शहानिशा करून शहानिशा
फोन करा, जसं आता इथून पुढे कोणत्या शेतकऱ्यांनी फोन केला, अहो मला बाहेर नाही फोन येतो, मी बाहेर काय बोलत नाही, कशा बोलायला मला माहिती आहे, गुतवायचा प्रयत्न करतात का काय करतात मला माहित नाही, मला बाहेरचा फोन येतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुणी फोन केला इथून पुढे सगळे शहानिशा केली जाईल. शहानिशा करता आता एक खडी सोडीचं ते खडी बाया माझ्या पत्र रडल्या, ती माणसं रडली, लय माणसं आले म्हणून रडले म्हणून मला खरं वाटलं त्यांचं. आणि मग पुन्हा मग सगळे जाऊन त्याच गावी हे सगळ्या गावातील ह्या ह्या लोकांच्या विरोधातील लोकांनी मला फोन केला, का का तुम्ही समक्ष पाहणी करा. मी दुसऱ्या दिवशी पाहणी करायला गेलो, खडी म्हणजे कुणी कर ते त्यांची जमीन कुणी कर, त्याच्या एक मोठं नगर राहणार, मोठं राहणार तो लोक आपण देतात तिथं. त्याची तर जमीन भरती लांब आहे. तो म्हणला माझी जमीन जवळ मला दोनशे फुटा माझा बोर आहे म्हणला. हा बोर नाही, जमीन नाही कुठे भरती लांब जमीन आहे तिथं. त्याच्यामुळे इथून पुढे कुणी फोन केला तरी मी सर्व शहानिशा करूनच अधिकाऱ्यांना बोलणार. इथून पुढे माझ्याकडून अधिकाऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही. त्यात महत्वाचं म्हणजे पत्रकार गणेश जवळे साहेब यांना सुद्धा माझा त्रास होणार नाही. तुम्ही फक्त फक्त तुम्ही आमच्या पक्षाच्या लय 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 बातमी लागायला जाऊ ते मला विनंती करतो. आणि सर्व अधिकारी चांगले मिळाले, त्यांचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद. सत्यमेव जयते.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.